सर्वांना नमस्कार आ, मी मिनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड तर येत्या एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत आमच्या नांदेडची सुप्रसिद्ध माडेगाव यात्रा भरणार आहेत तर यावर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे जे काय आमचे तिथे रोडच्या कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईपलाईनची बरोबर चेकिंग असते किंवा तिथे तलावाजवळ पायरी द्यायची आहे प्लास्टिक बंदी करायची अशा खूप काय तयारी जिल्हा परिषदेने काढून ठेवलेली आहे तर यावर्षी प्रमा आपण सगळ्यांना ही विनंती करतोय की तुमच्या नांदेडची प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे तर माझी विनंती आहे की सर्वांनी तिथे येऊन तिथे दर्शन करावे यावर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्ये म्हणून काय सांगता येतील कशी असणार आहे माळेगाव यात्रा यावर माळेगाव यात्रा जे असते फार गौरगरीब लोकांची असते तिथे देशभरातून जे जनावर येतात तिथे खरीदा खरेदी करायला विकायला किंवा त्यांचे वेगळ्या वेगळ्या प्रदर्शन असतात तर यावर्षीसुद्धा तशा खूप सुंदर जनावर तिथे येणार आहे त्यांच्या प्रदर्शन असणार आहे तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे आणि जे, जे वैशिष्ट्य जिल्हा कडे हेच आहे की प्लास्टिकमुक्त आपण करतोय कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची म्हणून आपण प्लास्टिक ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याच्या के दृष्टीने केलं हो यावेळेस आपण एक तिथे स्टॉल लावतो आहे जिल्हा परिषदतर्फे आणि सिव्हिल सर्जन तर्फे ज्या ज्याच्यात एक गायनाकॉलॉजिस्ट विशिष्ट बसणार आहेत आणि मागच्या वर्षी आम्हाला डी पी सीतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिव्हायसीस उपलब्ध झाले होत्या त्याला तुझे त्याला सुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रँडम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांना सुद्धा फायदा होईल आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात एक गायनाकॉलॉजिस्ट मार्फत तर ते, ते सुद्धा आपण करणार रस्ते रस्ते आणि काहीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आपण नव्यानं त्या ठिकाणी निर्माण करतो तर मागच्या सुद्धा आपण एक बायपास दिलं होतं जिल्हा परिषदेने तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊसपर्यंत पर्यंत करतो आहे त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना आणि ॲम्ब्युलन्सचा एक मोठा कारण होता की जर मंदिरात काय घडलं तर ॲम्ब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल म्हणून आपण तिथे रस्त्याची ही सुविधा केलेली आहे